लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati कारंजा परिसरात रात्री साडेबारा ते एक वाजेच्या दरम्यान एका युवकाच्या डोक्यात पेव्हर ब्लॉक मारून त्याचा खून करण्यात आलाय. ऐन सणासुदीच्या काळात झालेल्या खुनामुळे संपूर्ण panchvati परिसर हादरलेला आहे. अवघ्या वीस दिवसात दुसरी खुनाची घटना panchvati परिसरात घडल्यानं या ठिकाणी आता भीतीचं वातावरण पसरलंय. सोमवारी नऊ सप्टेंबर रोजी मध्यरात्री एक वाजेच्या दरम्यान म्हसरूळ परिसरात राहणारा अतुल सूर्यवंशी नामक युवकाची नरोत्तम भवनसमोर असलेल्या रस्त्यावर काही अज्ञात संशयितांनी डोक्यात पेव्हर ब्लॉक मारून खून केल्याची घटना घडलेली आहे. panchvati कारंजा पोलीस चौकीपासून अगदी हाकेच्या अंतरावर ही खुनाची घटना घडल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेविषयी पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. युवकाच्या खुनाची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू केलेला आहे. तसेच फॉरेन्सिक पथकानं या ठिकाणी रक्ताचे नमुने घेत आजूबाजूला असलेल्या परिस्थितीजन्य पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली आहे. यामुळे panchvati कारंजाकडून मालेगाव स्टँड परिसराकडे जाणारा रस्ता पोलिसांनी बंद केल्यानं नागरिकांमध्ये अनेक चर्चांना ऊत आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.